हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवलं होतं आपण दिवाळी स्पेशल फराळामध्ये अनारसा, एकदम सोप्या पद्धतीनं आणि झटपट बनणारी रेसिपी. तर चला मग पटकन आपण रेसिपी बघू. तर त्यासाठी घ्यायचे 2 ग्लास राशींचे तांदूळ. कोणता पण तांदूळ इथं घ्यायचा नाही, फक्त राशींचा तांदूळ घ्यायचा. आणि इथं मी 2 ग्लास राशींचे तांदूळ घेतले होते. नंतर त्याला व्यवस्थित निवडून घ्यायचं. आणि निवडून झाल्यानंतर 1 ते 2 पाण्याने स्वच्छ अगोदर धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर ते पाणी गाळून घ्यायचं. पाणी गाळून झाले की परत एकदा एक पाणी घालायचं आणि छान आपल्याला आता हे तांदूळ 3 दिवस भिजू घालायचे आहे. 3 दिवसासाठी तांदूळ व्यवस्थित भिजू द्यायचे. इथं आपण पाणी घातलं आणि व्यवस्थित झाकण ठेवून द्यायचं 3 दिवसासाठी. आणि 3 दिवसानंतर आपला तांदूळ व्यवस्थित इथं भिजला होता. आणि हा तांदूळ आता चुरा व्हायला लागला होता. नंतर एका मी चाळणीमध्ये टाकून घेतले सर्व तांदूळ. आणि चाळणीमध्ये काढल्यानंतर ह्या तांदूळाला आपल्याला 25 मिनटं पूर्णपणे पाणी त्याच्यातलं निघून जाईल असं आपल्याला 25 मिनटं ठेवून द्यायचं. आणि नंतर थोडे ड्राय झाले की मिक्सरला लावून घ्यायचे. इथं आपले तांदूळ आता थोडे ड्राय झाले होते. नंतर मिक्सरला टाकायचे आणि बारीक करून घ्यायचे. आणि बारीक झाल्यानंतर आपले जी पीठ चाळायची चाळणी असते त्याने गाळून घ्यायचे एका मोठ्या परातीमध्ये आणि व्यवस्थित इथं गाळून घ्यायचे. आणि जो जाड भाग राहील तो परत एकदा मिक्सरला लावून घ्यायचा. इथं मी एकदा परत मिक्सरला लावून घेतला होता जाड भाग आणि परत त्याला चाळून घ्यायचं एकदा. आणि सर्व आपल्याला इथं तांदळाचं पीठ तयार झालं होतं. नंतर ज्या ग्लासनं आपण तांदूळ घेतले होते 2 ग्लास, त्याच ग्लासना 1 ग्लास साखर घ्यायची, ती पण एकदम सपाट अशी ग्लास तांदूळ घ्यायची. याच्यामध्ये जास्त साखर टाकायची नाही, फक्त 1 ग्लास आपल्याला इथं साखर घ्यायची 2 ग्लासला. नंतर आपण ते मिक्सरला पिठी साखर तयार करून घेतली. आणि नंतर जे आपण पीठ तयार केलं होतं तांदळाचं त्याच्यामध्ये साखर घालायची.
आणि पूर्ण साखर घालून, पिठी साखर घालून झाली की व्यवस्थित मिक्स करायचं. म्हणजेच पीठ आणि साखर, तांदळाचं पीठ आणि साखर व्यवस्थित मिक्स करायची. आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक पातेलं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे सर्व पीठ टाकून द्यायचं. आणि सर्व पीठ टाकून दिल्यानंतर त्याला व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि नंतर झाकण ठेवून आपल्याला हे पीठ 5 किंवा 4 तासासाठी असं ठेवून द्यायचं. म्हणजे जे आपण पिठी साखर टाकलेली आहे ती व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होईल. इथं मी 4 ते 5 तासासाठी ठेवून दिलं होतं. नंतर इथं पिठामध्ये आपली पिठी साखर व्यवस्थित मिक्स झाली होती. छान त्याचा गोळा तयार होत होता पिठाचा. चला मग त्यासाठी घेतली होती मी अनारशासाठी खसखस लावण्यासाठी आणि तीळ. माझ्या मुलांना तिळाची आवडता म्हणून मी थोडे तीळ घेतले होते. नंतर इकडे गरम करायला तेल ठेवलं होतं. आणि चला आता अनारसे करून घेऊया आपण. असा एक छोट्या आकारामध्ये गोळा घ्यायचा आणि त्याला टिक्कीचा आकार देऊन घ्यायचा. तुम्हाला जर मोठे आवडत असेल तर मोठे पण करू शकतात, पण मी ह्या साईजचे ठेवले होते. नंतर लावून घ्यायची खसखस, अशी थोडी थोडी करून खसखस लावून घ्यायची. आणि नंतर इकडं तेल पण छान असं गरम झालं होतं आपलं. आणि हळूहळू आता तेलामध्ये सोडायचे आणि मंद आचेवर आपल्याला हे अनारसे करून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये कच्चे राहणार नाही याची काळजी घ्यायची. आणि टंब असे आपले इथं अनारसे आता फुगले होते. आणि मंद आचेवर आपल्याला हा असा सोनेरी कलर येईपर्यंत अनारसे तळून घ्यायचे. आणि सर्व असे अनारसे मी इथं तळून घेतले होते. छान असा सोनेरी कलर आला होता. आणि सर्व अनारसे असे तो तळून झाले. करायला एकदम सोपी रेसिपी आहे, एकदा नक्कीच ट्राय करा दिवाळीमध्ये. आणि तुम्हालाही दिवाळी स्पेशल अनारसे कसे वाटले कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला मग, thank you.